आपल्या भारतात एक असंही गाव आहे जिथून रातोरात अचानक सगळी माणसं गायब झाली होती. आजही आसपासच्या गावकऱ्यांना याबद्दलचा अनुभव येतो. हा अनुभव खूप भयानक आहे. चला तर मग जाणून घेऊया भारतातल्या या एका रहस्यमय गावाबद्दल. राजस्थानमधल्या जयपूर जवळ असलेलं kuldhara गावाचा एक खरंच गूढ इतिहास आहे. एकेकाळी पालिवाल ब्राह्मणांचं हे समृद्ध गाव होतं, ज्यांना व्यापाराचं उत्तम कौशल्य होतं. पण साधारण दोनशे वर्षांपूर्वी एका रात्री या गावातील सगळे लोक अचानक गायब झाले. त्याचं कारणही तसंच होतं. त्या गावात सलीम सिंग नावाचा शासक होता. तो पालिवाल ब्राह्मणांच्या एका मुलीशी बळजबरीने लग्न करायला निघाला होता. पण गावातील लोकांनी त्याचा कडाडून विरोध केला. तेव्हा त्याने गावकऱ्यांना गाव नष्ट करण्याची धमकी दिली. पण गावातले लोक त्याच्यासमोर झुकले नाहीत. त्यांनी गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. असं सांगितलं जातं की ते गावकरी ते गाव सोडून जाण्याआधी या गावाला शापित करून गेले, जेणेकरून तिथे कुणालाही राहता येणार नाही. तेव्हापासून आजपर्यंत हे गाव पुन्हा कधीच वसलं नाही. त्यानंतर सरकारनं हे गाव आपल्या ताब्यात घेतलं आणि हे एक पर्यटन स्थळ म्हणून डेव्हलप केलं. पण जगभरातून येणाऱ्या पर्यटकांना हे गाव पाहण्यासाठी फार वेळ दिला जात नाही. तसा तिथला नियमच आहे. संध्याकाळी सहा वाजले की त्यानंतर या गावात थांबण्याची कुणालाही परवानगी नसते. आजही तुम्हाला या गावात कोणत्याही प्रकारची झाडं किंवा प्राणी आढळणार नाहीत. आढळेल ती फक्त भयान शांतता. काही लोक दावा करतात की त्यांना इथे एक अजब ऊर्जा जाणवते, तर काही लोक असंही म्हणतात की त्या इथल्या गावाच्या हवेमध्ये काही आवाज ऐकायला येतात. आश्चर्याची बाब सांगू, इतक्या वर्षानंतरही इथल्या दगडांचं स्ट्रक्चर अगदी सुरक्षित आहे. ह्या गावाबाबत प्रचलित असलेल्या कथांमुळे इथे अनेक पर्यटक भेट देतात. काही लोक इथला वेगळा अनुभव घेण्यासाठी येतात. पण अजूनही या गावातले लोक त्या रात्री कुठे निघून गेले हे कुणालाही समजू शकलेलं नाहीये. या रहस्यमय गावाबद्दल तुम्हाला माहित होतं का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि लोकमतला फॉलो करा.